परांडा तालुक्यातील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा विळखा. अनेक गावांचा पुराच्या पाण्यामुळे संपर्क तुटला. पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची हेलिकॉप्टरद्वारे केली जाते सुटका. देवगाव आणि वडनेर या दोन्ही गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेलाय. देवगाव येथील नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच वडनेर या गावातील देखील नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान झाले आहे. नदीलगत असलेल्या दुकानांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने दुकाने पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. आज पहाटेपासून चांदणी धरण आणि खासापुरी धरणातून मोठ्या प्रमाणात नदीपत्रात पाणी सोडण्यात आल्याने अनेक नागरिकांच्या घरात पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पूरपरिस्थितीमध्ये वडनेर व देवगाव येथील नागरिकांनी खबरदारी घेतल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परांडा तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. या पूर परिस्थितीमुळे परांडा तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. परांडा तालुक्याला जोडणारे कोणकोणते रस्ते बंद आहेत हे आपण जरा पाहूयात. परांडा शहरातून बार्शीकडे जाणारा रस्ता बंद आहे. तसेच कुर्डुवाडी ते परांडा जोडणारा रस्ता बंद आहे. परांडा ते अनाळा हा देखील रस्ता बंद आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातील अनेक खेडोपाडी गावातील नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. रात्री धाराशिव जिल्ह्यात अनेक भागात अतिमुसळधार पाऊस पडल्याने धरणातील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने धरण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळेच नदीलगत असलेल्या अनेक गावांना पुराच्या पाण्याचा विळखा पडलाय. परांडा तालुक्यातील चांदणी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात केला जातोय. तसेच खसापुरी धरणातून देखील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे नदीपात्रालगत असलेल्या गावांना पाण्याचा विळखा पडलेला पाहायला मिळून येतोय. अनेक गावात पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू केले जात आहे.